नमस्कार. साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती हे आता शेवटचं प्रकरण. शीर्षक आहे शेवट. वाचन स्वर दीपाली कात्रे. माईजींनी कनोजच्या राजाला ही सर्व हकीकत लिहून कळवली आणि राजाला आग्रहाने राजगृहाला लिहून तेथील मठातील महंतांस ही हकीकत कळवून सेवानंदास संसारात शिरण्याची परवानगी पुन्हा मिळेल असे करण्याविषयी कळकळीने त्या पत्रात प्रार्थिले बरं का. ती सर्व हकीकत वाचून राजाही द्रवला, त्याच्या कन्येलाही वाईट वाटले. राजाने राजगृहाच्या महाराजांस लिहिले. तेथील महाराजही चकित झाले. त्यांनी मठाधिपतीस बोलावून सर्व हकीकत निवेदली. मठाधिपतींनी विचार करून उत्तर दिले, ठीक आहे, मी संसारात शिरण्याची अनुज्ञा देतो. भगवंताची लीला. महंतांची लेखी अनुज्ञा राजगृहाच्या महाराजांनी कनोजला पाठवली. तेथून ती माईजींकडे आली. माईजींनी सेवानंदास ती दिली. तो आनंदला. पुन्हा एकदा त्या नवीन बुद्ध मंदिरात भव्य सभा भरली. शेकडो स्त्री पुरुष आले होते. सेवानंदाने सारी वार्ता सांगितली आणि शेवटी ते अनुज्ञापत्र वाचून दाखवले. सेवानंद या सप्रेम प्रणाम. सर्व वार्ता समजली. तुम्ही पुन्हा संसारात प्रवेश करणेच इष्ट. तुम्ही संसारच परमार्थमय कराल यात शंका नाही. तुमचे विजय नाव सार्थ आहे. तुम्ही संसारातही विजयी व्हाल. संसारात राहूनही तुम्ही कमलपुष्पाप्रमाणे पवित्र राहाल. तुम्ही संसारात शोभा आणाल. एक गोष्ट ध्यानात धरा, कधी निराश नका हो. आशावंत आनंदी राहून आसमंतात आशा व आनंद निर्माण करा. हेच तर धर्माचे सार आहे. ते संसारात राहून करा, संसाराच्या बाहेर राहून करा. अधिक काय लिहू? तुमच्या मुक्तास सप्रेम आशीर्वाद. पूज्य माईजींस प्रणाम. मठवासियांस सप्रेम प्रणाम. महंत. असे ते पत्र वाचून दाखवल्यावर सेवानंदाने कितीतरी वेळ भाषण केले. सर्वांच्या भावना उचंबळल्या होत्या. शेवटी तो म्हणाला, मित्रांनो, मी तुमचा विजय म्हणून तुमच्यात येत आहे. विजय या नावाने वावरूनच जो सेवेचा आनंद लुटता येईल तो मी लुटीन. आपण आपले गाव आदर्श करूया, भेदभाव दूर करूया, प्रेमाचा पाऊस पाडूया. कोणी दुःखी नको, निराश नको, उपाशी नको, अज्ञानी नको. आनंद पिकवू आपण, आनंद पिकवू. आपल्या गावाचं नाव शिरसमणी खरोखरच सर्व गावांच्या शिरोभागी शोभेल असा आपला गाव करू. या विजयला पदरात घ्या. सर्वांना प्रणाम प्रणाम.
असं म्हणून सेवानंदाचा विजय होऊन तो लोकात मिसळला. मुक्ता एकदम त्याच्याजवळ आली. विजयने तिच्याजवळचा शशिकांत ओढून घेतला. त्याचे अगणित मुके घेतले. त्याच्या डोक्यावरनं हात फिरवला. मुक्ता शेवटी हसून म्हणाली, अजीर्ण होईल त्याला विजय, परंतु माझे पोट नको का भरायला? विजय म्हणाला. घरातील सर्वांना आनंद झाला. मंजुळा ताईच्या जवळ विजय जाऊन बसला. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू घळघळत होते. विजयने तेवढ्यात विचारलं, सुमुख कोठे आहे? इतक्यात सुमुख आलाही. ये सुमुख ये, आपण भेटू. दोघे भेटले. इतक्यात ग्रामणी पण आला. विजय, मला क्षमा कर. या मुक्ताच्या बापाची इस्टेट मीच लुबाडली होती. तुला त्यांच्याबरोबर जाताना जेव्हा मी प्रथम पाहिले तेव्हा माझ्या मनात शंका आली की तो म्हातारा तुला सारे सांगेल आणि तू माझ्या विरुद्ध जाशील, म्हणून माझा तुझ्यावर राग. तू तुरुंगातून कागद घेऊन पळालास म्हणून तर माझा संशय दुणावला. परंतु तू परदेशात गेलास, प्रश्न मिटला. परंतु मलाही आता पश्चाताप होत आहे. मला क्षमा कर. तू आता मोठा मनुष्य झाला आहेस. तुझी वाणी ऐकून राजे महाराजे तुझ्या चरणी नमतात. विजय, आम्ही क्षुद्र माणसे, पै पैशाच्या चिखलात बरबटणारी माणसे, परंतु क्षमा कर. ती शेतीवाडी मी परत करतो. असं म्हणून ग्रामणीने प्रणाम केला. बरे, मागचे आपण विसरूया. ते कागदही फेकून दिले. ग्रामणीने असं म्हटलं खरं की मी शेतीवाडी परत करतो, मला क्षमा करा. प्रणाम केला ग्रामणीने. पण आता विजय काय म्हणाला? बरं, मागचे आपण विसरूया. ते कागदही मी फेकून दिलेत. जाऊ दे ते. मुक्ताचे वडील तर आता वारले. मुक्तानी मी त्या शेतीवर राहू, खपू, फुले फुलवू, दाणा पिकवू, श्रमाने खाऊ. विजयने असे सांगताच ग्रामणी निघून गेला. विजयने सर्व संसाराची धुरा आता शिरावर घेतली. तो कष्ट करतोय. तो आदर्श शेतकरी झाला आहे आणि त्याची कला, ते बुद्ध मंदिर त्याने कलेचे माहेर घर केले. भगवान बुद्धांच्या चरित्रातील सुंदर सुंदर प्रसंग त्याने त्या मंदिरात रंगवले आहेत. ते मंदिर म्हणजे गावाचे भूषण आहे. हजारो यात्रेकरू ते पाहायला येतात. <laughs> बलदेव एखाद वेळेस हसून त्याला म्हणतात देखील, हां, तू यतीही झालास आणि पतीही झालास. काही दिवस यती होऊन कीर्ती मिळवून तू पित्याचा संकल्पही पुरा केलास. माझेही नाव राखलेस की रे विजय.
विजय, यती होणे बरे की पती होणे बरे? मंजुळा हसून परंतु जरा गंभीरपणे विचारते. मंजुळाताई, माझ्यासारख्या ज्यांच्या वृत्ती कोवळ्या, प्रेमळ, भावनोत्कट आहेत, ज्यांना फार कठोर होता येत नाही, अशांनी पती होऊनच संसारातच यती होण्याची खटपट करावी बरं. त्यांनी संसारात संन्यास आणावा. संसारातच संयम आणून होईल ती सेवा करून निरहंकारपणे राहून त्यांनी आपल्या जीवनाचे सोने करावे. काय खरे ना मुक्ता? <laughs> हाच आमचा मुक्तीचा पिपीलिका मार्ग. काय कळलं ना? <laughs> मुलांनो, यती की पती, साने गुरुजींच्या या गोड गोष्टीमधली ही शेवटची गोष्ट तुम्हाला ही कशी वाटली त्याबद्दल आम्हाला जरूर प्रतिक्रिया कळवा.